माझे नाव रवींद्र बाळासाहेब गुंड, राहणार कोळपेवाडी. मी माझा व्यवसाय शेती हा आहे. तर माझ्याकडे डाळिंब, सोयाबीन तसेच मका तसेच कांदा असे वेगवेगळे प्रकारचे पिकं घेत असतो मी. तर माझ्याकडे डाळिंब असल्यामुळे मी Avena Nutrimix ही 10 रुपये लिटरची स्लरी बनवलेली आहे. तर या स्लरीचा मी डाळिंबाला वापर करत होतो. करत असताना मला असं निदर्शनास आलं की ही स्लरी आपण इतर पिकांनाही वापरून बघूया. तर मी चालू वर्षी कांद्यालाही स्लरी पाटपाण्यामध्ये सोडलेली आहे. त्याच पद्धतीने सोयाबीनलाही पण सोडलेली आहे. तसेच आपण बघत आहात की मका, ही पीक मी दरवर्षी घेतो. तर यावर्षी मी घेतलेलं आहे. तर या मकेला मी पाटपाण्यामध्ये Avena Nutrimix ही स्लरी सोडलेली आहे. तर हे सोडल्यानंतर मला माझ्या असं निदर्शनास आलं की हे सर्व प्रकारचे कंटेंट त्या स्लरीमध्ये असल्यामुळे ही या मकाला आज रोजी 55 दिवस झालेले आहे. तर 55 दिवसामध्ये माझे असं निदर्शनास आलं की याची वाढ ही पूर्णतः परिपक्व झालेली आहे. तसेच ताटाची जाडीसुद्धा आपण बघत असाल, ताटाची जाडीसुद्धा भरपूर झालेली आहे. तर ही मका मी मुरघासासाठी केलेली असल्यामुळे मी थोडीशी दाट लावलेली आहे. तर दाट लावलेल्या मकाचं ताट आपण इथून मागं बघितलं असेल की बारीक असतं, परंतु ही दाट असताना सुद्धा ह्या मकेचं ताट पूर्णतः परिपक्व झालेलं आहे. म्हणजे जाडी पाहिजे त्या प्रमाणामध्ये भेटलेली आहे. त्याचप्रमाणे आपण बघू शकता की पानाची जी रुंदी जी आहे ती पूर्ण तलवारीच्या पात्यासारखी रुंद झालेली आहे. त्याच पद्धतीने पानाची लांबी जर बघितली तर पानाची लांबी ही कमीत कमी 2 हाता एवढी झालेली आहे. आणि तसं इतर खतांपेक्षा Avena Nutrimix ही स्लरी मला खूप फायदेशीर ठरलेली आहे आणि कमी खर्चात आहे. फक्त 10 रुपये लिटरची स्लरी आपण ही बघू शकता. एवढ्या कमी खर्चामध्ये आपण शेतीचं कुठलंही औषध आपल्याला आजच्या याच्यामध्ये मार्केटमध्ये कोणीच अवेलेबल करून देऊ शकत नाही. तर Avena Nutrimix ही याच्यामध्ये सर्व प्रकारचे कंटेन असल्यामुळे हे पीक पूर्णतः सगळं जी कमतरता आहे ती कमतरतासुद्धा भरून काढण्याचं काम करता येईल.